आणि याच मैदानातला 46 सुटणे 47 सुटण्यासाठी सज्ज.
46 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. काव्या मंगेश चोंदे भोगावकरांचा शंकर पाला आणि तरुला धना पवार यांचा इंद्रापाला. इंद्रा आणि शंकरची सुंदर गाडी आणली. पांडाना पांडाला या ठिकाणी 500चं बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या.
समाज त्यांना 200चं बक्षीस आहे.
47 सुटला आणि 47 मध्ये 10 गाड्या आणि 10 गाड्यात लढत चालवली. कोण होतोय सेमीला पात्र? जिगर बैलावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे, कोणी आयऱ्या गैऱ्याचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली दोन गाड्यात. बंटी ड्रायव्हर केंजळकर गाडी आणायला जायचे 45 54 मधली गाडी आणायला जायचे बंटी ड्रायव्हर केंजळकर.
सुंदर अशी लढत झाली 47 मध्ये आणि निकाल गेला थर्ड अंपायर कडे.
9. गट क्रमांक 47 चा निकाल.